नमस्कार, मी अविनाश माने. गेली 25 वर्ष मनी प्लांट्स या आमच्या संस्थेच्या माध्यमातून म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्स या सेक्टरमध्ये काम करतो. बिझनेस सायकल फंड हा असा फंडाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बिझनेसच्या आर्थिक स्थितीचा फायदा घेता येतो. बिझनेसचे आर्थिक टप्पे हे चार प्रकारचे असतात. एक वाढ, दुसरा उच्चतम वाढ, तिसरा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कमी होणं आणि चौथा पुनर्प्राप्ती म्हणजे रिकव्हरी. असा जो चार फंड आहेत, या चार फंडामधील प्रत्येक गुंतवणूक जातो. आता या प्रकारच्या संज्ञेचा फायदा घेण्यासाठी बिझनेस सायकल फंड निर्माण केले जातो. बिझनेस सायकल फंड हा एक असा फंडाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आर्थिक बदलाचा फायदा घेतला जातो. आर्थिक बदल हे चार टप्प्यातून जात असतात. एक वाढ, दुसरा उच्चतम वाढ, तिसरा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कमी होणं आणि चौथा रिकव्हरी. या चार टप्प्यातून प्रत्येक कंपनी आणि प्रत्येक क्षेत्र जात असतं. त्यामुळे या प्रत्येक क्षेत्राचा फायदा घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं फंड मॅनेजर व्यवस्थापक हा संपूर्ण योजना राबवतो. फंड मॅनेजरला सगळ्यात मोठं स्वातंत्र्य बिझनेस सायकल फंडामध्ये असं असतं की सेक्टर ग्रोथ ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मिळते, म्हणजे वाढीचं प्रमाण ज्या सेक्टरमध्ये जास्त आहे अशा क्षेत्रामध्ये गुंतवणूक वळवण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य या फंड मॅनेजरला असतं. ICICI mutual फंडचा बिझनेस सायकल फंड हा असा एक अतिशय उत्कृष्ट पर्याय आपल्या सगळ्यांसमोर आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला गुंतवणूक केल्यानंतर सेक्टरमध्ये ज्या कमी गुंतवणुकीचा थोडासा कमी गुंतवणूक असते तेव्हा त्यांना थांबावं लागतं, परंतु या फंड मॅनेजरकडून ती गुंतवणूक तिकडं वळवली जाते जिकडे जास्त फायदा असतो आणि ती रिअल टाईम गुंतवणूक वळवण्याचं कौशल्य ICICI mutual फंडच्या फंड व्यवस्थापकांच्या अनेक वर्षाच्या अनुभवातून त्यांनी ते सिद्ध केले. ICICI mutual फंडाचा बिझनेस सायकल फंड हा कोणासाठी उपयुक्त आहे? तर अशा ग्राहकांसाठी उपयुक्त आहे की ज्यांना आपली गुंतवणूक अत्यंत डायनॅमिक पद्धतीने म्हणजे खूपच चांगले रिटर्न्स अपेक्षित आहेत, परंतु कालावधी मात्र कमी आहे. थोडक्यात 5 वर्षे ते 7 वर्षे या कालावधीमध्ये जर आपण गुंतवणूक करू इच्छित असाल तर त्याच्यासाठी म्हणून आपल्याला ICICI mutual फंडाचा बिझनेस सायकल फंड खूपच उपयुक्त पडतो. ICICI mutual fund business cycle fund या फंडामध्ये फंड व्यवस्थापक रिअल टाईम संशोधन करतात. वास्तविक संशोधनातून त्यांची गुंतवणूक केली जाते, त्यामुळे लोकांना रिअल टाईमचा फायदा मिळतो. प्रत्येक सेक्टरमध्ये कोणत्या वेळेत कोणती गुंतवणूक असावी याचा फार मोठा अनुभव ICICI mutual फंडला असल्यामुळे, त्यांची संशोधन करणारी टीम मजबूत असल्यामुळे या सेक्टरमध्ये अनेकांना अनेक वर्षांपासून टॉपच्या म्हणजे उच्चतम परतावा देण्यामध्ये ICICI mutual fund हा यशस्वी झाल्याचा आपण पाहतो. ICICI Prudential business cycle fund हा अशा लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांची जोखीम घेण्याची क्षमता मध्यम ते उच्च आहे, ज्यांचं ध्येय 5 ते 7 वर्षांच्या मधलं आहे आणि अशा लोकांना डायनॅमिक गरज आहे गुंतवणुकीची, अशा लोकांसाठी मी मनी प्लॅनच्या वतीने आणि ICICI प्रुडेन्शियलच्या वतीने बिझनेस सायकल फंड हा घेण्यासाठी प्रवृत्त करत आहे. Thank you.